आई का केलीस पाठवणी माझी? आजही ती एकटीच जेवत होती. नवरा, सासू सासरे सगळ्यांची जेवणं होऊन भांड्यांचा थर बेसिनमध्ये साचला होता. 2 वर्षांच्या लेकराला तासभर मागे पळून चार घास भरवून झोपवलं होतं. दिवसभर काम आणि मुलामागे धावपळ करून करून कंबर दुखत होती. पायातून मुंग्या येत होत्या. अंगातील त्राण निघून गेल्यासारखं वाटून अशक्तपणा डोके वर काढत होता. काहीही न खाता फक्त शांत पडावंसं वाटत होतं. पण भांड्यांचा ढिगारा समोर दिसत होता. मुलासाठी चार घास पोटात घालणं गरजेचंच होतं. तसंही हे दुखणं रोजचंच होतं. कोणाला सांगायचं आणि कोण समजून घेणार होतं? अंग तापाने फणफणत असो की चक्कर येत असो की हाताला चटका बसलेला असो की अजून काय, पण कामाला सुट्टी कधीच नव्हती. त्यात मला काही त्रास होतोय म्हणून तोंड पाडून बसलं तर अजूनच कप्प्यातल्या शब्दसुमनांचा वर्षाव व्हायचा. कितीही त्रास होत असला तरी आवडा मनातच गिळून ठसठसत्या दुखण्यासहित घरच्यांच्या पोटासाठी चूल पेटवायला लागायची. ही पोट भरली की आपापल्या जागी आसनस्थ होऊन झोपेच्या अधीनही व्हायची. जिने आपल्याला खायला घातलं त्या अन्नपूर्णाने स्वतः काही खाल्लं का, तिला काही हवंय का, हे कोणाच्या डोक्यातही कधी येत नव्हतं. ती घरात असून ती मात्र कोणाच्याच खिजगणतीतही नव्हती. आजही उभं राहता येत नसतानाही तिने थोडंसं खाऊन कशीबशी भांडी घासली आणि उद्याच्या तयारीसह सगळं आवरून मुलाच्या बाजूला जाऊन धरणीवर पाठ टेकवली. आई गं, नकळत तिच्या तोंडातून बाहेर आलं आणि डोळ्यातून टपटप पाणी वाहू लागलं. मन आईभोवती घिरट्या घालू लागलं. लहान असताना आई वरण भात पोळी भाजी भरवण्यासाठी किती मागे पळायची. हाताला पकडून एका जागेवर बसवून भोपळ्याच्या, चांदोबाच्या किती गोष्टी सांगायची. चिडून म्हणायचीही, कधी एकदाची मोठी होशील आणि स्वतःहून खाशील. दिवस भुरकन उडत मी मोठी तर झाले, पण खाण्याचा त्रास आईमागचा सुटला नाही. हे नको ते हवंय, ते असंच का, ते तसंच दे, असं म्हणत केव्हाही जेवणासाठी तिला खूप त्रास दिला. पण ती मायच शेवटी, जे मागेल ते करून दिलं. वेळप्रसंगी बाहेर जाऊन खायला पैसेही दिले, पण उपाशी कधी झोपूच दिलं नाही. एकदा मैत्रिणींशी खूप भांडण झालं म्हणून रुसून बसलेले आणि जेवत नव्हते. तेव्हाही आई म्हणाली होती, तू नाही खाल्लंस तर माझ्या घशातून घास उतरेल का गं राणी? तेव्हा मात्र मी तावातावात बोलले होते, माझं पोट ते तुझं आहे का? तू तुझ्या पोटासाठी जेव. मी नाहीच जेवले तर उपाशीच राहशील का? ती काही न बोलता पाणी पिऊन ताटावरून उठली. मी तसंच तिचा हात पकडून खाली बसवलं. तिने चार घास मला भरवले आणि मग स्वतः खाल्ले. त्या दिवसापासून आजपर्यंत कितीदा भूक नसली तरी मी जेवले, कारण ती उपाशी झोपू नये म्हणून.
किती लहान सहान गोष्टी ती मला जपायची. जेवण शिकताना हाताला थोडा जरी चटका बसला तरी ती हळहळायची. नको करू म्हटलं तरी का करतेस असं डोळ्यात पाणी आणून ओरडायची. जरा जरी अंग गरम लागलं तरी रात्रभर मांडीवर घेऊन बसायची. ती इतकी सोन्यासारखं जपूनही आपण मात्र तिलाच रागवायचो. तुला हे येतच नाही, तू अशीच आहेस, तशीच का नाहीस म्हणून घालून पाडून बोलायचो. ती नेहमी साठवलेल्या पैशातून स्वतःला साडी न घेता आपल्याला ड्रेस घ्यायची, पण तरीही काही कमी पडलं की मी लग्न होऊन सासरी गेल्यावरच तुला माझी किंमत कळेल असं उलट तिलाच ऐकवायचे. लग्नाची वेळ आली तेव्हा तीच जास्त खुश आणि तिचं जास्त दुःखही होती. माझ्या पोटचा तुकडा, माझं काळीज मी तुम्हाला देते, तिला सोन्यासारखं जपा असं नवऱ्याच्या हातात हात देताना रडत होती. नवीन आयुष्याची सुरुवात करणाऱ्या मला तिच्या त्या वाक्यांचा अर्थ तेव्हा कळला नव्हता, पण हळूहळू चांगलाच उमगू लागला. नवरा किंवा बाकी सासरची माणसं कितीही प्रेमळ असली तरीही आईची जागा घेऊ शकत नाहीत. कधी जेवलीस किंवा का जेवली नाहीस म्हणून दटावून कोणी विचारत नाही. आज काय खायला हवंय की तुला काय आवडतं कोणीही विचारत नाही. आई आज हेच हवं असा हट्ट करणारी ती आज मात्र इथे स्वतःच्या आवडीनिवडी विसरून सगळ्यांच्या आवडीनिवडी जपते. माझ्या कपड्यांची, वस्तूंची सूत्रे आईच्या हातात सोपवणारी मी इथे सगळ्यांच्या वस्तू हातात आणून देते. हे वेळेवरच का नाही झालं म्हणत चिडचिड करणारी मी इथे सगळ्यांच्या जेवणासहित औषधांच्या, फिरण्याच्या वेळा पाळते. मी मात्र मला यात कुठेच दिसत नाही. किती दिवस झाले मी मलाच भेटली नाही. मला काय हवंय हे मलाच विचारणं जणू विसरूनच गेले मी. आता मी स्वतः एक आई झाले तेव्हा कळतंय आईचा जीव मुलासाठी कसा तिळतिळ तुटतो. आज त्याच्या पोटात घास गेल्याशिवाय माझ्या घशातून खाली उतरत नाही. त्याच्या सुखापलीकडे मला काही वेगळं दिसत नाही. पण घरात इतकी माणसं असूनही रोज एकटी जेवताना, अंग दुखत असताना, फणफणत असताना, आवडीचा पदार्थ करताना, कोणी मन दुखावलं असताना, माझी मला शोधत असताना तू मात्र चेहऱ्यासमोर येतेस. निराशेत डोक्यावरून हात फिरवायला आणि आजारपणात मायेने तूपभात भरवायला कोणी नसतं तेव्हा एकच विचारावं वाटतं तुला. सोन्यासारखं जपलंस लेकीला, मग सासरी का पाठवलंस गं? तुझ्याच जीवाला एकटीच ही लढाई लढायला शिकवलीस खरी. खंबीर स्त्रीसोबत ती आज सक्षम आई देखील झाली. पण आजही ती तुझीच नाजूक, गोड, हळवी मुलगी आहे. तिन्हीसांजेच्या कातर वेळेत मन तुझ्या आठवणीत बेचैन होतं तेव्हा अल्लड मनात एकच प्रश्न उमटतो. तुझ्या आणि माझ्यात दुरावा निर्माण करणारं हे सासर नावाची रीत जन्मास कोणी घातली गं? भेगाळलेल्या जखमांवर मायेची फुंकर हवी. ओघळत्या अश्रूंनाही तुझ्या हातांची साथ हवी. कणखर शब्दांच्या सोबत प्रेमाची ओल हवी. सुखात हे आयुष्य सरण्या आई फक्त तुझी कूस हवी.
प्रत्येक माहेरवाशिणीची आपल्या जन्मदात्रीबाबतीत होणारी मनाची घालमेल शब्दात मांडायचा हा छोटासा प्रयत्न.
स्वप्नांचा झुला तान्हा झोपला, जा जा रे वाऱ्या झोका दे त्याला, चांदण्यांची शाल करुनी घाल, घाल पाखरा मंजुळ शीन, आशेची दोरी धरुनी हाती जोजविते ही आई.